नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आम्ही साबुदाण्याची चकली बनवलेली आहे. माझ्या पाठीमागे बघा, साबुदाणा आणि बटाटा मिक्स दोघी चकली बनवलेली आहे. मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर इकडे बघा, साबुदाणा चकलीची ऑर्डर आलेली होती आणि मी बारा किलो साबुदाणा घेतलेला होता आणि चोवीस किलो बटाटे घेतले होते. सकाळी सकाळी आज पहिले चकल्याच बनवल्या आम्ही. छान झालेल्या चकल्या मस्त. आणि इकडे बघा, काल बनवल्या त्या आम्ही चकल्या, तर छान अशा मस्त निघालेल्या आहेत, पण थोड्या अजून ओल्या आहेत त्या. आज दिवसभरामध्ये छान सुकले जातील. तर इकडे बघा, इकडे चकली काढण्याचं काम चालू आहे. आणि इकडे चकली टाकणं चालू आहे. नागली पापड, कुरडई, हे वाळवणचे जे पदार्थ आहेत ते सगळे भेटतील आपल्याकडे. तर आज छोटासा व्हिडिओ बनवला आहे, जे काही जास्त मोठा नाही आहे. वेळ भेटला म्हणून म्हटलं चला थोडासा व्हिडिओ बनवून घेऊ. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.